हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सद्गुरु कृपेचा परीसस्पर्श याचा भाग 11वा. पावस यात्रेला आम्ही बरीच मंडळी गेलो होतो. एक दिवस सकाळी 9च्या सुमारास स्वामी स्वरूपानंदांच्या निवासाबाहेर आम्ही उभे होतो. एकदम माझ्या हृदयाची धडधड जोरात सुरू झाली. पूर्वी 2-3 वेळेला मला असा त्रास झाला होता. माझ्या शेजारी उभ्या असलेल्या एका डॉक्टरांनी माझी नाडी पाहून मला सांगितलं, तुम्ही जरा देखील हलू नका. स्वामी माधवनाथांचं आमच्याकडे लक्ष गेलं. ते म्हणाले, काही होणार नाही, तुम्ही माझ्याबरोबर चालत राहा. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून मी चालत राहिले. मिलिंद माझ्याबरोबर होता. तिथून आम्ही स्वामी स्वरूपानंदांच्या समाधी मंदिरापर्यंत चालत आलो. धडधड आपोआप थांबली. माधवनाथ काहीही न बोलता मंदिरात गेले. बरोबरची सर्व मंडळी अवाक होऊन पाहत राहिली. भागेश्वर निवास, दुपारी भोजनाची वेळ. स्वामीजी आपल्या खोलीतून भोजनासाठी उठले. दाराशी मी नमस्कारासाठी हात जोडून उभी होते. स्वामीजींनी एकदम माझ्या मस्तकावर आपला तळहात ठेवला. क्षणार्धात मी एकदम काठी जमिनीवर पडावी तशी पडले. सरलाताई, या सुषमाताईंना काय झालं बघ. स्वामीजींचे शब्द माझ्या कानावर आले. सरलाताई धावत आल्या. मला सर्व कळत होतं, परंतु मी हालचाल करू शकत नव्हते. मी माझी बोटं उंचावून सरलाताईंना शांत होण्यास खुणावलं. काही वेळ गेल्यावर माझ्या शरीराची हालचाल पूर्ववत होऊ लागली. मी उठून कामाला लागले. स्वामीजींच्या नुसत्या स्पर्शानं शक्ती गेली कशी, पुन्हा आली कशी, सारच आश्चर्य. माझी प्रकृती बरी नसताना एकदा मी औषध घ्यायचं नाही असं ठरवलं. मी स्वतः डॉक्टर असूनही सहसा कोणतं औषध घेत नसे. स्वामीजी म्हणाले, ठीक आहे, औषध नका घेऊ, परंतु तुम्ही जी 4 आचमनं दररोज घेता तेवढी घेत जा. मी चमकून त्यांच्याकडे पाहिलं. त्यांना काय माहिती की मी आचमनं घेते. मी तर कधी कुणाला हे सांगितलं नव्हतं. मग लक्षात आलं, सद्गुरू तर शिष्याच्या अंतःकरणात वास करून असतात. त्यांना कळत नाही असं काय आहे.
मी एकदा स्वामीजींना विचारलं, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात का हो? ते म्हणाले, हो, तिकडे लक्ष दिलं तर कळतात, पण आम्ही सहसा तिकडे लक्ष देत नाही, जरूर असेल तर लक्ष देतो. स्वामीजींना एकदा खोकला झाला. 8-15 दिवस झाले खोकला कमी होईना. काही औषधं चालू होती. मला एकदम वाटलं हा खोकला त्यांनी कुणाचा तरी घेतला असावा. मी विचारलं, तुम्ही कुणाचा खोकला घेतलाय? ते म्हणाले, या व्यक्तीला खोकल्याचा खूप त्रास होत होता, तिनं मला हाका मारल्या म्हणून मी तो घेतला. आता 4-8 दिवसात कमी होईल. हा अनुभव मला होता म्हणून मी 1991त स्वामीजी आजारी पडले तेव्हा मी 2-3 वेळा त्यांना विचारलं, तुम्ही हे दुखणं कुणाचं घेतलंय का? परंतु यावेळेला ते म्हणाले, नाही, अतिश्रमाचा हा परिणाम आहे. माझं मन खूप अस्वस्थ होतं. डोळे सारखे पाझरत होते. मनाविरुद्ध गोष्टींशी तडजोड करणं कठीण जात होतं. माझी परिस्थिती जाणून स्वामीजी म्हणाले, मी जातो त्या मार्गानं जर जायचं असेल तर संघर्ष टाळायचा. कुटुंबातील कुणी कुठे जायचं म्हणालं तर आपण चला म्हणायचं. परमार्थाला आड येणाऱ्या काही गोष्टी सोडून बाकीच्या गोष्टी मान्य कराव्या. मी असंच करतो. ही आपली कसोटी असते. इतकी वर्ष सर्व त्रास काढून ज्या अर्थी आम्ही अजून टिकलो आहोत त्या अर्थी यापुढेही चिंता नाही. आणि हे स्वामीजी इथे आहेत ना, ते तो सगळा त्रास आपण घेतात. एक हात सद्गुरूंच्या स्वामी स्वरूपानंदांच्या हातात आणि दुसरा हात ज्ञानेश्वर महाराजांच्या हातात असं धरून मी चाललोय. म्हणूनच हे सर्व मला शक्य होतंय. एरवी माझ्या एकट्यानं हे झालं नसतं. मी माझ्याकडून प्रत्येकासाठी जेवढं शक्य आहे तेवढं करत असतो. प्रत्येकजण आपापल्या स्वभावानुसार काही काही करत असतो. आपण सगळ्या गोष्टींकडे भगवंताचा खेळ म्हणून पाहायचं. कुणाला आपण वाईट म्हणायचं नाही, सर्वांना चांगलं म्हणायचं. ते भगवंताचं रूप आहे असं समजायचं. दुसऱ्यानं बदलावं असा प्रयत्न करण्यापेक्षा तो तसाच राहणार हे गृहीत धरून आपण त्याच्याशी जमवून घ्यावं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.